प्रधानमंत्री व रमाई आवास योजनेचा दुसरा टप्पा रखडल्याने लाभार्थ्यांचे गेल्या पाच महिन्यापासून चांगलेच हाल होत आहे. याकरिता अखेर अठरा नोव्हेंबर रोजी मनपा आयुक्त कार्यालय गाठून प्रहारने मनपा प्रशासनावर चांगलेच ताशेरे ओढले. घर भाडे भरपाईसह दुसरा टप्पा तत्काळ देण्याची प्रहारने मनपा प्रशासनाला चेतावणी दिली आहे. घरकुल बांधण्यासाठी कच्चे घर तोडले, त्याकरिता दुसऱ्याच्या घरात राहून अनेक महिने घरभाडे द्याव लागत असल्यामुळे अनेक लाभार्थ्यांनी घरभाडे द्यावे की जगावे कसे असा संताप उसळला. महानगरपालिका अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या प्रधानमंत्री आवास योजना व रमाई आवास योजनेचा दुसरा टप्पा न मिळाल्याने शेकडो गरीब लाभार्थ्यांमध्ये तीव्र नाराजी उसळली आहे. या दरम्यान अठरा नोव्हेंबर रोजी प्रहार जनशक्ती महानगर प्रमुख बंटी रामटेके यांच्या नेतृत्वात शहरातील अनेक लाभार्थ्यांनी मनपा आयुक्तांना निवेदन सादर केले. लाभार्थ्यांना घरभाडे भरपाईसह प्रलंबित असलेला दुसरा हप्ता तत्काळ त्यांच्या खात्यात जमा करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. आमच्या न्याय मागणीकडे दुर्लक्ष झाल्यास पुढील निर्णय कठोर असेल असा इशारा देण्यात आला. प्रधानमंत्री आणि रमाई आवास योजनेचा निधी रखडत असल्याने गरीब कुटुंबांच्या डोळ्यात अश्रू आणि मनात संताप निर्माण झाल्याचे चित्र शहरात पाहायला मिळत आहे.
आज प्रहारतर्फे महानगर महानगरपालिका आयुक्त मॅडम यांना निवेदनात निवेदनात अ, प- पंतप्रधान घरकुल योजना व रमाबाई आवास योजना याचे मागील एक वर्षापासून यांचा निधी पुढचा दुसरा जो टप्पा आहे तो आतापर्यंत यांनी दिला नाही. यांचा हलगर्जीपणा, या अधिकाऱ्यांचा मुजोरीपणा, आतापर्यंत यांचा पाठपुरावा केला नाही, यांच्या फायलीवर तर पोचल्या नाही, म्हणून हा समाज कल्याणनं आतापर्यंत हा पैसा पुरवला नाही. आणि आमचं त्वरित या आठ दिवसात आम्हाला याच्यावर उत्तर द्या, यांचा पैसा यांच्या खात्यात आला पाहिजे. हे भाड्यानं राहत आहे दुसरीकडे, कारण की यांचं घर अर्धच तयार झालेलं आहे, वरचा स्लॅब नाही आहे. हे आठ महिन्यापासून नऊ महिन्यापासून स्वतःचे घरं जागा असून दुसऱ्या ठिकाणी भाड्यातत्वावर राहत आहे, यांचे खूप हाल होत आहे. म्हणून दुसरा टप्पा यांना पंतप्रधान यो-, घरकुल योजनेचा, रमाबाई आवास योजनेचा दुसरा टप्पा त्वरित मिळावा, नाही तर अन्यथा जर दुसरा टप्पा लवकरात लवकर आला नाही तर सर्व, अ, ल-, हे सर्व लोक नागरिक अधिवेशनमध्ये मंत्रालयामध्ये मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही.